आता हा माणूस कोण आहे?
तुमच्या गावात जर तुम्हाला बोलवलं तर काय विषय झाला
जा ना, मी तुला कुणी नाही म्हणतोय. मी काय म्हणतो तुला म्हणलो
आता सगळी पोरं आली, मला त्याच्यानंतर बोलवलं.
पण चावी दिली ऐक, चावी दिली
अहो, चावी पण विषय काय माहिती का बघा, माती पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही उत्खनन करता, तुम्हाला मी काल पण फोन केला होता, आम्ही येणार म्हणून.
इकडे होतो तेव्हा काय?
त्या राजू साबळेला फोन केला होता, म्हटलं विषय आम्हाला कळालाय, तुम्ही माती बंद करा.
मला नाही हे बघ, मी काल दसकरीत तुझा फोन आला तेव्हा मी दसकरीत होतो. नऊ वाजून पाच मिनिटांनी तुझा मिस कॉल पडला, बरोबर?
हा, मी तुम्हाला काल फोन केला.
पण तेव्हा मी इकडे होतो, दसकरीत होतो. मी नंतर बोल.
तुम्ही त्याच्यानंतर फोन पण नाही केला.
अरे फोन करायला मी नाही ते कालपासून मी आहे का
तर ग्रामस्थ आम्हाला बोलू देतो, आम्हाला येण्याचं ना शेवटी इथंची. हा?
ठीक आहे ना, पण मी जेव्हा त्यांच्याशी बोलतो तेव्हा सांगतो ना मी.
अहो, तुम्ही ती आरेरावची भाषा केली त्या पोरांना, ती पोरं आता तयारच नाही.
कुठल्या अरे कोणाला केली रे? कोणाला केली कोणाला बोललो अरे मी पण त्यांना काय बोललो माहिती का?
आता स्पीकर ऑन केला होता काही.
फोनवर या फक्त तुम्ही कोणतरी फोनवर बोला.
तुमची आणि आमची काय वैयक्तिक दुश्मन नाही, पण तुम्हाला आता आम्ही प्रत्येक वेळेस सांगतोय का माती उत्खनन करू नका.
अरे पण आम्ही काय म्हणतोय, आम्ही त्यांना फक्त एवढं म्हणतोय का तुम्ही फोन घ्या फक्त. मग फोन घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला कळलं पाहिजे ना कोण देते, काय करते, कोण माती देते. तो माणूस जर माणूस जर स्वतः मालक म्हणतोय का मी दिली.
आणि विषय असा आहे का आता बाळू मुंडे इथे सदस्य ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता माती उत्खनन करायची नाही. सगळी पोरं होती का नाही रे सगळी जण? सगळ्यांनी विषय झालाय माती उत्खनन करायची नाही, तरी पण उत्खनन करता तुम्ही.
हा, मग ठीक आहे. बरं ठीक आहे, माती उत्खनन करायची नाही. आम्ही पहिली नाही नाही आम्ही चालू केली का अगोदर?
अहो तुम्ही करू तर कोणी करू, आम्ही त्यांना सुद्धा विरोध केला त्या गोष्टीला. पण आमचं काय म्हणणं आहे बघा, इथं कसं आहे माहिती आहे का, आता गुरं सर तिथं बरोबर का नाही, तुम्ही वै- वैयक्तिक एखाद्याची घ्या.
अरे बोला ना या माणसाला, मला काय करायचं उद्या नाही म्हणलं मी कशाला येऊ उद्या?
तुमची आहे का बाबा ही जागा?
हा
शेट असा होता विषय का बा तुम्ही एखाद्या सातबारा जरी उकारले असते
काय इथंच विषय? तर आम्ही
तुमची जागा आहे ना?
म्हणजे काय आता?
काय विरोध नव्हता आमचा,
सातबारा
अरे
सात बाराचा आमचा
सातबारा आता तुम्हाला
अरे
अजिबात विरोध नाही.
पण माहिती आहे हा सातबारा आहे
अरे सातबारा नाही
सात
का नाही.
ऐक, पण ह्या
बारा घ्या, दोन रुपये आमच्या शेतकऱ्याला
अहो
माणसाचं आलरेडी घर
मिळतात.
तो ऐका, ते तसा विषय नाही.
चालू आहे त्याच्यावर.
तो कसं मी येईल उद्या म्हणून माझी इथं जागा आहे, तुम्ही उकरा. तुम्ही डायरेक्ट तुम्ही कसं काय आता हे बाबा मी कसं काय उकरले.
आम्ही असं कधी काढू ना, असं कसं काढू? ह्या माणसा माणूस आलाय समोर म्हणून आम्ही घेतली.
ही जागा माझी,
हा बोला बाबा. हा
हा
ऐकून घ्या. हे बघा
किती दिवस बाबा काय केलं तुम्ही आतापर्यंत?
ऐका,
काय केलं तू वावरात? काय केलं वावरामध्ये?
त्याच्या पाठीमागं आम्ही
कोण आहे बाळा तू? ड्रायव्हर आहे का?
अहो बातचीत करत होते ना, आता काय करत गुरं चरतात लोकांची.
नाव विचारतोय का?
तुम्ही एवढं मोठा खड्डे मारत गुरं चरायची कुठं लोकांची?
बरं, लोकांची म्हणजे आम्ही लोकांकडे जमीन केली का?
हा लोक तुमची का जमीन?
मग कोणची
अहो काय बोलता तुम्ही,
काय
बाकीच्यांचे
यांची जमीन आहे का? तुम्ही काहीतरी फेकायचं काम करता उगाच.
ऐकून घ्या.
हा
मूळ मालक आहे बाळा, मूळ मालक आहे. हा मूळ मालक ते हा
मूळ मालक जर म्हणतोय नंदू दादा ऐकून घ्यायचंय.
दाखवा ना आम्हाला पेपर तुमचे मूळ मालक आहे, दाखवा आम्हाला.
या तुम्ही उद्या त्याला म्हणा घरी दाखवतो.
मूळ मालक मूळ मालक जर म्हणते तर कसं काय रे थोडं गैरसमज.
नाही ना राहू दे ते, तो पण मूळ मालक आहे तुम्ही दाखवा ना पेपर आम्हाला.
सातबारा काय का म्हणा निघाल त्याचा तुला ना ऐकून घ्या.
अरे मला एक सांग, आता या लोकांनी आपण एवढे सगळे इरिगेशन मध्ये घर बांधले, ते मूळ मालक म्हणून त्यांनी बांधले ना.
अहो पण आहे ती काय नुकसान करतात का मला सांगा, नुकसान करतात का ते?
नाही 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 अरे पण ह्या माणसाला इथं नाही परवडत.
घर बांधलं एखादं नुकसान केले का?
हा नाही नाही घर का बांधलं त्यांनी?
आता इथं आदिवासी लोक
तो मूळ मालक म्हणून बांधलं ना.
मग मला काय म्हणायचे, ही एवढी उकाडली ही तेवढी वाट
मग बांधा ना घर, मग घर बांधा ना तुम्ही, तुम्हाला कुठं आम्ही काय म्हणतोय तुम्ही?
त्याचं घर चाललंय तिकडे, ह्या
हा
तुमचं नाही का
घरावर त्याचं घर चाललंय माहिती का तुला?
काय घर झाले महाराज, घर झाले.
जा तू जाऊन बघ. काल त्यांनी पन्नास हजारचे विटा साहित्य आणले सगळं. या या फक्त या कामावर
अहो ज्यावेळी त्या ही माती लोकांनी देत ना, इटा आणा ना बरं त्यांच्या कमी रेट मध्ये देतात गरीबाला.
त्यांना विचार सात रुपये दिली काल वीट, सांगा किती दिली सांगा.
त्यावेळी तुम्ही दहा पंधरा आणि वीस हजार रुपये घेता एखाद्या गरीबाला लागलं तर.
ते त्यांना विचार,
हा
अरे पण याचं घर चालू ना, ह्या माणसाचं गरीबाचं घर चालू आहे, घर गरीबाचं घर चालू
त्यांनी सात रुपये दिली टाइम का त्याला पैसे पण दिले बाळा. याच्यावरती
अहो, चांगली गोष्ट आहे ना, घर
आहे.
त्यांचं घर चालू आहे बाळा, याच्यावरती त्यांचं घर चालू आहे.
चालू चांगली गोष्ट आहे ना, आम्ही कुठं त्याला काय म्हणतोय, पण चांगली गोष्ट आहे.
इथं आई त्या
मग आतापर्यंत नाही झालं मग काय?
मग काय काय करता मला काय करता तुम्हाला कुठं काय करता मी
बिचाराला उपजी काय सांगा.
आम्हाला तुम्हाला काहीच नाही करायचं बाबा, ज्याची उत्खनन चालली ना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची मानसिकता आहे, बाकी काही नाही आमचं म्हणणं.
करा तुम्हाला काय कारवाई करता मला कुठं न्यायचं द्या.
हा
मी तुमच्या या या त्या संघात आहे लहान जोडचे तुला काय कुठं न्यायचं या रोड फाशी
बरं, ग्रामसभेमध्ये ठराव होऊन सुद्धा ग्रामपंचायतीवर ऐकत नाहीत, तर सरपंच सुद्धा यायला तयार नाही तुझी.
काय करायचं?
बरं काल सांगितलं यांना, काल सांगितलं पोरं सगळी येणार आहेत. काल मी फोन केला होता, राजू साबळा सुद्धा फोन केला होता.
मला कोणाचा फोन आला नाही तो सांगतो.
तुम्हाला सांगून जर तुम्ही जर ऐकत नाही तर काय बोलायचं याच्यावर?
नाही नाही शेट, तसं नव्हतं. तुम्ही न्यायला आधी
तुम्हाला प्रेमाने मी सांगितलं होतं. बरं ते आम्ही आलो का तुमचा विषय काय
का मला
न्यायला तुम्हाला मी माय मा सुद्धा बंधन नाही नाही का अजून फक्त विषय काय एखादा सात बारामध्ये नेली.
होतो, तुम्ही उगाच वेगळा काहीतरी अर्थ काढता आम्ही आल्यानंतर. मग तुम्हाला कल्पना नसेल दिली ना तर ठीक आहे, तुम्हाला कल्पना दिली होती या गोष्टी.
आणि मला माहितच नाही कोण येणार आहे आणि काय जो मूळ मूळ मालक आहे तो आहे इथं समोर.
ऐकून नको, मला काय म्हणतं, मला काय म्हणत दोन पैसे भेट पुढे काय गावची.
मी काय कुठं चोरी बिरी नाही करून आम्ही गाडीत.
मग तुम्ही जरी असं जर
बाबा तुम्हाला मिळू दे दोन रुपये, आमचं नाही म्हणणं तसं काही.
बाबा हे फक्त आपल्या लोकांना विरोध आहे, आपल्या आपल्या लोकांना बाहेर येऊन उडून जाते त्यांना नाही विरोध करतात.
तुम्ही जरी हा काय वर विरोध करता असं जर आम्हाला जर दोन पैसे मिळत असाल
हा, नाही, आपल्या लोकांना अडचण करायची आहे, दुसरा
जो माणूस हात जोडून सांगतोय त्याला
नका द्या.
विषय नाही इथं काही.
आता बिचाराचं घर चालू आहे, घर बांध
पण आज काल विटा आणल्या, काल घर घराचं काम
त्या माणसाचं
हा
चालू आहे याच्यावरती.
घर चालले, त्याने खाली विटा आणल्या.
त्याला खायला अन्न नाही आज.
हा?
बरं असं करून आपल्या इकडे माणसं आहे,
इथं काय आहे फक्त आपले
मग
मग आतापर्यंत म्हणजे जसं काय
सांभाळून घ्यायचं ना तू.
ही वाढ वाढ
नाही नाही
मातीवरतीच चाललंय का
जमीन आहे.
याचं तरी
त्यांचं साहेब, असं
ही काय
चालले त्या माणसाचं चालले, हा याचं तरी चाललंय.
असं तुम्हाला म्हणायचंय, ते चुकीचं आहे तुमचं.
तुम्ही मानताय बरोबर आहे. ही बोडी क्षेत्रात गेली, ही मान्य, ही मान्य बोडी क्षेत्रात
हा बरोबर. तुमच्या घराचं काम चालू आहे का नाही सांगा बरं या मातीवरती. हा तुम्ही काय
बघा लावून बघा तुम्ही. नाही नाही मग तुमच्या ऐका ना,
दोन रुपये ज्यांना भेटले, दोन रुपये ज्यांना भेटले का नाही
तुम्ही ग्रामपंचायतीचं केले का?
चालू सात बारातून द्या ना त्यांना, चालू सात बारातून द्या ना.
ग्रामपंचायतला बाबा तुम्ही अर्ज वगैरे दिलाय का?
चालू सात बारा असेल ना तुमचं कुठेतरी
काहीच नाही.
कस काय बाबा, मग
हा मग
आहे ना, मग तिथून करा दिली तुम्ही चालू सात बाऱ्यातून.
कस काय दिली तुम्ही डायरेक्टली?
चालू सात बारातून द्या ना त्यांना.
आता नंदू शेठ ज्या ज्याची मर्जी आहे तो इथून देईल ना तिथून देईल.
हो ते तुमचं म्हणणं झालं,
हा, आता तो आपण ठरवायचं, आम्ही आपण त्याला
अरे
ते तुमचं व्यावसायिक दृष्ट्या बोलताय तुम्ही,
सांगायचं कुठून द्या. नाही नाही आपण
मला तुमच्या
तुम्ही व्यावसायिक दृष्ट्या बोलताय
त्याला सांगायचं कुठून दे म्हणून.
नाही याच्यात मला
ते.
हा आपण सांगायचं त्याला.
घुसवलं
अरे धरणामध्ये जर जमीन गेली असेल ना, ऐक ना,
हा
स्पष्ट स्पष्ट बोल.
हा हा बोला बोला हा, बोला आमच्या
दुसरं बोलतो मी, धरणामध्ये जमीन गेली असेल, आता पाणी खाली गेलं, आपण काय मला याच्यात वावरात बाजरी करायची बाबा, गहू
काय आपल्या आपल्या मध्ये तुम्ही हे करता राव. काय काय दोन गोष्टी
अहो
करायचं.
बोलून घ्यायचं नंदू शेठ काय काय आता हे तेच झालं ना आखरी, तेच काय राहिलं त्याच्यामध्ये.
आम्हाला तुमचा विरोध नाही पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आम्ही विरोध नाही करीत. नाही नाही आमचा काय तुमचं
इनडायरेक्टली विरोध करतोय, इनडायरेक्टली
हा ते बेइंचोत बाहेरून येतात आईचा वाडी लोक, ते बेइंचोत.
इंडायरेक्ट नाही, तुम्हाला सांगितलं आम्ही, मी तुम्हाला
इनडायरेक्टली करतोय
हा नाकावर टिचून धंदा चाललाय का?
अगोदर सांगितलं इनडायरेक्टली करायला काय विषय जावा.
नाकावर टिचून धंदा करतायत.
बिचारा त्याचं घर चालू आहे, त्याला दोन रुपये मिळतात.
तो दहा वेळा आलाय सरपंचाकडे.
मी काय स्वतःहून नाही आलो, ते बा माझ्या घरी दहा वेळा आलेत.
हा हा
आणि तो बिचारा बोलला की मला आहे ना वीस हजार रुपये द्या, घर बांधकाम चालले, त्यांचे माझे संबंध वेगळे आहेत.
त्याच्या सात बारे म्हणून चाललं तरी तुमचं तेच लपड, कुठून चाललं तरी तेच लपड.
त्याला म्हणलं बाबा असा असा विषय मी पण देऊ शकत नाही माझा घर.
हा
ते म्हणले माझी माती न्या, पण मला घराचं बांधकाम पूर्ण होऊ द्या.
पैसे द्या म्हणले, असं म्हणले मग माणूस काय करते, ते दोनदा आले तर.
अरे काय विनाकारण
त्या बिचाराच्या घराचं काम चाललंय गरीबाचं.
रोज एकामेकाच्या आपण आपले एवढं जबरदस्त संबंध हे करतात.
त्या बिचारा असं नाही ना पितोय, पैसे घेतोय पितोय. जा त्याच्या घरी किती मोठं बांधकाम चाललंय बघा त्याच्या घरी. हा तो चा
आणि ते ते तुमच्याच गावातलं आहे, कुठे लोकांचं आहे ते, तुमच्याच गावात आपलेच
अरे आपल्याच भागातली आपल्याच लोक करतायत.
अहो मग तुम्हाला जर फोन केला त्या पोरांनी, ऐका ना,
माणसं आहे.
अहो नंदू शेठ, आपल्याच लोकांना पोरं काय हा?
कोण होतं रे पाटील इकडे वर, इकडे
हो शेटला विचारा.
आपल्याच
विषय झाला, तुम्हाला फोन
अरे
लोकांचा तमाशा करायचा.
केल्यानंतर तुमची रुबाबाची भाषा आहे ती
मी त्यांना म्हणजे फोन घ्या.
अहो
हे रुबाबाची
तुमची,
नंदू शेठ,
एक सुद्धा बोललो नाही.
ते दाखव व्हिडिओ तू कुठे रे,
नंदू शेठ,
कोण बोललो रे त्याला सांग.
दाखव व्हिडिओ तू जरा.
अहो रुबाबाची भाषेचा संबंध
रुबाबाची भाषा
अहो, तुमची जर भाषा
येतच नाही.
बोलल्या पडीशेट होतो आपण.
असेल मग
हं?
मी काय बोललो त्यांना, फक्त म्हणलं फोन घ्या कोणीतरी माझा फोन घ्या.
हा?
प्रेमाने म्हणा तुम्ही, तुम्ही जर असं तर करता
मग प्रामाणिक बोलत होतो ना,
अहो नंदू शेठ,
असेल काय फायदा आहे?
मी त्यांना
ही
याला कोणी आपल्या लोकांचा
प्रेमानेच म्हणतोय.
काय ही भाषा पाहिजे तुमची काय?
तमाशा करायचा. हे माझं बाहेर येणार आईचा वाडे यांच्या आईच्या गांडीत पैसा कसे हे तमाशा करणार इथं येऊन दाखव हे करणार. काय इथं मोकळं यांच्या कशी.
ऐका ना, वगैरे.
काय याच्यात वाईट बोललं सांग बाबा, काय वाईट बोललो तुला?
काय काय वाईट काय बोलू सांग बरं, वाईट काय बोल तू सांग मला वाईट काय.
काय वाईट आहे सांग.
काय वाईट आहे तू सांग,
आता ते पोरांचे मन नाही
हा?
काय वाईट
का ते रूम
अरे पण म्हणे कोण
आहे सांगा तुम्ही.
म्हणून मी आलो बाकी
अरे मग बोलणार ना, कोण आहे फोनवर?
अरे फोन बोलणारच ना आपण असं.
फोनवर कोण आहे? तुम्ही फोन नाव सांग फक्त.
ए मी राहणार आहे. ए नंदू दादा कुठे, ए नंदू कुठे, एवढं म्हणणार ना, एवढं तर म्हणलंच नाही ना
माणूस काय बोलतो तुम्ही काय असं बोलू का? काय बा असं तुम्ही असं
अरे मला जर एखादं मंत्र बाबा मी बोलतोय, नंदकिशोर बोलतोय, अक्षय बोलतोय, कोण, मग मला समजतं मी कोण काय बोलायचं, कोणाशी काय बोलायचं.
एवढं. हा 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 असं एवढं काय झालं असं ना विषय.
तुम्ही नावच नाही सांगत. मला वाटलं मग खिरेश्वरची पोर आहे का खुबीची का कागदाची, कळणार का सांग मला कोणाशी बोलायचंय नक्की. नंदकिशोर तुला जसं तुझं मला नाव कळलं काय तुला एक
आणि सगळी आपलीच रे बाबा.
घरातला माणूस.
फोन लावला कारण तुझा नंबर माझ्याकडे आहे.
अरे पण नाही बघ काही विचारला तरी तू यायचं ना फाट्यावर
अहो तुम्हाला काल फोन केला मी शेठ, तुम्ही
अरे नाही बाबा,
नंदू शेठ.
तिथे परत रिप्लाय दिलाय
अरे
मी कालपासून बाहेर आहे.
का?
पण बाबा तू यायचं ना फाट्यावर, तू जीवावा माणूस, तुला काय
अहो आहे, मी फोन
हा ना जेव्हा
आला तुला काही तुला
केला त्यांना,
होता माणूस येतो.
कमी पण आहे का? नाही माहिती शेटनी फोन होते तो यायचं ना, तुला काही
फोन केला त्यांना, विचारा तुम्ही.
अरे पण मी नाही ना इथं.
कमी पण आहे का त्याच्यातला? आपण घरातले माणसं आहे हा?
पण मी तुला फोन काय म्हणलो, काय असेल ते आपण बघू.
मला काय म्हणायचे तुम्हाला
काही हे हे तमाशा आहे
काय राव
हे करून द्यायचं का नाही
विनाकारण, हे तमाशाला हायच आहेत
बरं
मग मी तो एवढं पण बोलतोय,
लोक, यांना काय तमाशा
अहो करून द्यायचं
गाडी खाली होऊन दे, मी बोलतो तरी तुम्ही
बघायचा आहे हा?
चला जाऊन
गाडी खाली होऊन देता. मी काय बोलायचं तुम्हाला? मग गाडी कारवाई
खांब उभा केलाय.
बाबा, त्या सगळ्या
करायची का तुम्हाला?
आता मला एक सांग, दोन ऐक ना, आता यांचं काम बंद, त्यांचं म्हणणं काय माहिती का?
पोरांचं काय म्हणणं ते मला मला एक वैयक्तिक नका बोलू तुम्ही त्या विषयावर.
आता काम बंद करायचं का माझ्या करायचं? त्यांचं काय म्हणणं आहे, घराचं काम बंद करायचं का?
अहो घर बांधलं त्याच्यावर येतं का घरात?
अरे पण आले त्याचं त्या बिचाऱ्यावर, त्याच्या बिचाऱ्याचं त्याच्यावर आले दादा.
अरे याचं त्याच्यावर ते बाबाचं गरीबाचं
हा अरे पण ना ते किती कावकडे म्हणते तुमच्या पार पाया पडतो म्हणते, तुम्ही तर ऐकते नाही.
काय रे भाई, गाडी काय होती खाली होऊन तुम्ही लोक? गाडीचा काय प्रॉब्लेम होता तुम्हाला? मी मा- येणार होतो ना अर्ध्या तासात.
हा
अरे तुम्हाला रात्री अर्ध्यातल्या गरज आल्या मी येतो मग येतो संध्याकाळ.
कर बाबा तुला नाही तुला काय करायचं
हा बा तुम्ही म्हणले ना खड्डा झालाय,
बाबा पहिले कोण होते इथं मला सांगा. मी होतो का पहिला? मी होतो का आता मला सांगा.
अरे हीच पोरं असेल बारकी बारकी, पण तुझं काम आहे ना समजून सांगायची.
अरे हीच बारकी बारकी पोर दुसरी कोण आहे?
बरं लय तुम्ही म्हणता खड्डा झालाय, खड्डा बुजून देऊ बाबा, अजून काय सांगू
मायावरती तुम्ही तोंड टाकायला
ऐका
अरे त्या
मग तुम्ही काय?
तुम्ही नव्हते पोर आहे आता मी का पोर आहे काय?
बिचारचं घर झालं ते बघा जाऊन तिकडं. हम्म? एवढा स- य- जबाबदार माणूस आहे इथं समोरासमोर.
तिथं मी म्हणतोय तर मी तुला तिकडून फोन लावतो.
लय तुम्हाला वाटतं बाबा खड्डा सपाट करून येऊ, अजून काय सांगू तुम्हाला?
मी मी तुला म्हणतोय ना
अहो गुरं चरत लोकांची ती
हा? अरे दिवस सपाट
नाही नाही
बंद करायचं कमी
करून,
व्हायचं नंदू
करा,
अरे
शेठ, सगळं
अहो असं
दिवस सपाट करून
करू
काय नाही माझं
काय विषय राहिला?
आपण, तू काय काळजी करू नको.
हा? तो माणसाच्या चेहऱ्यावर बघ, त्याला टेन्शन उद्या करायचं काम होते का नाही?
हा.
आता काय तुला सांगू दुसरं?
सांगा तुमच्या घराचं काम कुठं आले सांगा.
हा बरं काल मा काल फोन आला, ते म्हणले थोडे पैसे पाहिजे लगेच त्यांना.
बाबा ऐका इकडे इकडे मला एक विचार तुम्हाला, इकडे जरा, इकडे घर किती घराचं ऐका ऐका जरा माझं ऐकू द्या, माझ बोल माझं बोल ऐका ना, मी मला बोलू द्या फक्त.
हा?
किती घराचं घर खानाचं घर झालं तुमचं? किती घराचं घर झालं?
आता सुद्धा लागेल. काल खांब उभा केलाय.
खांब म्हणजे असं घर बडगी बांधतात का घर बांधतात नक्की?
पाच खानाचे पाच खानाचे
हा पाच कमी
एक काम करा, पाच घराचं घर येतो बांधून घ्या, माती उकरू द्या यांना. पाच घराचं पहिलं घर बांधा आणि मग यांना माती उकरायचं उकरू द्या.
मग पावसाळ्यापर्यंत घर बांधा आणि पावसाळ्यामध्ये माती व्हा,
तुमचं जर चांगलं होत असेल ना, आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. चला एखादा गरीबाचं तर घर पाटील बरं का, होऊ द्या.
हा, दिले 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 पैसे बाबाला. चला हा, दिले पाच खानाचं घर दिले चला.
पाच घराचं घर आहे ना तुमचं, पहिलं बांधून घेऊ दे, तोपर्यंत माती बंद करून टाका.
हा दिलं.
पाच घराचं घर झालं ना मग ते नंतर नाही नाही तुम्ही पहिलं
अरे त्यांना पैसे देणार तेव्हाच माझी माती देणार तेव्हाच पैसे देणार त्यांना.
माती देऊ तेव्हा पैसे देऊ ना.
घर बांधा. आता तुम्ही आता एवढी माती नाही, पाच घराचं घर बांधून
बरं घराचं बांधकाम चालू आहे नंदकिशोर,
तुला
द्या ना आणि
चालू आहे बांधकाम.
तुला वाटत आम्ही घर बांधून बांध बांधणार नाही काय?
नंतर करून घ्या. नाही नाही ती घर बांधून द्या, खरं आम्हाला कळू द्या पाच घराचं घर नक्की बांधता तुम्ही काय करता.
हा तुझ्यापर्यंत समस्या आणली ना बाबांनी,
चाल आता इथून चाल तिकडे चल, चल
कितीला ठरली
बाबांनी समस्या
चल.
माती?
आणली, समस्या आणली ना.
कितीला ठरली माती सगळी?
काय काय
कितीला ठरली माती ती?
ते काय असेल ते आमचं असेल.
अरे काय ते म्हणते
अहो असेल तर आम्हाला कळू द्या ना.
त्याला सांगायचं
त्याचा काही प्रॉब्लेम
सांगा
ना
उद्या काय तुम्ही नक्की कितीला काय काय ठरवलं तुम्ही सांगा.
त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. अरे यार नंदू त्यांना याला काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, आम्हाला पण प्रॉब्लेम नाही. चांगलं होत असेल ना माणसाचं, चांगलं होत असेल ना, एखादा गरीबाचं घर होत असेल, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला.
हा बरं, तू कोणाला विरोध करतोय? विरोध कोणाला करतोय?
कोणाला विरोध करायचा नाही बघा, मी नाही तर विरोध, मी कोणाला वैयक्तिक महेंद्र शेटे म्हणून वैयक्तिक कोणाला, आज महेंद्र शेटे विरोध करेल.
आपल्या माणसाला विरोध करतोय. तू विरोध करतोय असं तसं. अरे नको करू. हा, असं नको करू बाबा. आपल्या पट्टीतले माणसं आहेत, आपली माणसं आहेत.
अरे मी तुम्हाला सगळं सहकार्य करणार आहोत.
अहो सहकार्य आमचं पण
हा, काय असं
आज
सहकार्य ना,
हा?
सहकार्य.
तू रात्रीचा फोन कर दोन वाजता, शेठ जर नाही आला तर म्हणायचं माहिती आलं.
आमचं कुठं सहकार्य नाही तुम्हाला. काय राव, आम्हाला जा कधी सहकार्य नाही तुम्हाला. जर सहकार्य नाही करायचं, कालचा फोन केला तुम्हाला मी. काय सांगितलं तुम्हाला या गोष्टी?
बरं, तुला माहिती ना फाट्या असेल, कोणाला तरी फोन कर, याला फोन कर, त्याला फोन कर. गाडी घे रे, गाडी.
पटकन जा, पटकन जा ना तू पळत पळत. अरे तुम्ही अशी एवढी लपडी वाढून ठेवली, काय करायचं सांग बरं. हे नाही करता इथून पुढे पुढे निघा. चला सगळ्यांनी. काय राव तुम्ही पण आहे ना, काय करत विषय ना विना करायचा. तिकडे चांगलं थांबलं. चला आता दोन मिनिटं या. या दोन मिनिटं या तिकडे.
नाही रे मला, अरे मी बघ, मी गाव म्हणून आलो.
आता काय गाडी हलवली का यांनी?
बघू दे काय ते.
हा, पोलीस आलेत.
लपडा नाही आता मी असं मी आता मी आता याला फोन करून जर विषय जर केला, तुम्ही जर मला टार्गेट करत असेल ना, होऊ दे काय व्हायचं, बरोबर का नाही?
चला चला.
या नाही केलं या. बाळासाहेब,
आपण.
ते म्हणले एकशे बाराला मी फोन केला होता. ठीक आहे, त्यांनी आता तुम्हाला फोन लावला होता ना, त्यामुळे त्यांनी फोन लावला होता एकशे बारा.
दादा, तुम्ही एकशे बाराला फोन केलता ना?
आपण नाही. बघ, कोणी केला होता फोन?
एकशे बाराला फोन कोणी केलता?
जमिनीच्या याच्यात काही पोलिसांचा राईट येत नाही.
नाही हा ते तर आहे मग तुमचा झालेला.
म्हणजे विषय कसा आहे, तुमचे जर भांडणं बिंडणं असतील तुम्ही
भांडणं नाही, भांडणं काहीच नाही,
नाही नाही काहीच नाही.
तुमचा जमिनीचा तहसीलदारच्या याच्यात असेल ना, तुम्ही तिकडे जेव्हा भांडणं जर असतील तर मग
भांडणं काहीच नाही.
नाही नाही इथे कोणाची
पोलीस
इथं कोणाचीच भांडणं नाही, काही नाही.
काय भावना नाही.
ते नाही का फोन केला म्हणजे लक्षात का तुमच्या बुवा काही लगेच पोलीस
नाही तर त्यांनी माहिती टाकली ना भांडणं होण्याची शक्यता आहे, म्हणून आम्ही एवढं लांबून इकडं आलो.
नाही नाही शक्यता काय नसते. ज्यांनी फोन केला त्यांना पण विचारा, भांडण होण्याची शक्यता अजिबात नाही.
अहो सगळे आम्ही एकामेकाचे काय भांडणं मला तिथं कोणाशी भांडण?
पण भांडणं काय म्हणजे असं जमिनीचा वाद असेल तर भांडण आहे ना बाबा. भांडणाचा विषय आपला काही ते काय त्यांनी फोन केला त्याला विचारा, भांडणाचा काही विषय
भांडणाचा विषय नाही, पण काही झालं त्यासाठी
झालं त्यासाठी
नाही, पण आता इथं मातीवाले
आम्ही फोन
आम्ही फोन
आले म्हणले, दोन नंबर वाले आलेच नाही इथे.
काय होणार आहे? तुम्ही माती याची ऐका, माती याच्यासाठी आले म्हणून तर केलंय ना फोन, त्यासाठी का फोन करणार तुम्ही?
अरे काय एवढे मोठे मा ओ ते काय माती माफी आहे का काय मग मारणार आहे?
अरे दादा ऐक, हे कसं
ते काय
साधे होतात का?
आहे,
होणार आहे?
याचा अर्थ काहीतरी होणार आहे म्हणून त्यांनी केला असेल ना.
मला सगळ्यांची नावं कळाली पोरांची, पण मी तुम्हाला एका तरी फोन केला का? तुझा नंबर हा अक्षयचा नंबर आहे, सगळ्यांचा आहे नंबर. फक्त जबाबदार माणूस म्हणून याला
तसं नाही, आम्ही तसं बोलत नाहीये,
नंतर तोही
नंदकिशोरला फोन केला.
पण आता हे इलिगल आहे का चुकीचं
फोन करा ना
बोला,
नाही?
अरे चुकीचं असतं तर ह्या माणसाला येणंच
कोणाला तरी करायचा परत एखादा.
केला होता फोन. अजून काय करायचं तुम्हाला सांगून जर ऐकत तर काय
विचार ना.
मला एक सांगा, हे येतंय कशात?
फायदा आहे?
अरे दादा जर इरिगेशन मध्ये पण मूळ मालक त्याचा तो तो आहे ना, मूळ मालकाची परवानगी घेऊन आम्ही घेतली ना, आम्ही चोरली तर नाही ना बाबा रात्रीची येऊन
मी आहे
ते दादा नाव
दिवसा घेतोय
ना,
नाही म्हणते तुम्हाला, ते
काय दादा
मी आहे ना इथं.
स्वतः मालक म्हणते काय
चोर रात्रीची चोरली असते तर तुम्ही चोरली म्हणली असते.
तसा विषय नाही, तसा विषय नाही. कसं आहे माहिती का, इरिगेशन मध्ये गेलं
ऐक ना बाळा, त्यांनी मगाशी माझा
काय माहिती का तुमची भाषा
बाबांची परमिशन घेऊन नाही ना.
हा काढू
ऐका ऐका, तुमची भाषा ना, तुमची भाषा लय उद्धट आहे पहिली गोष्ट मध्ये.
फोटो काढला, सगळं सगळं काय म्हणलं करून घ्या.
माझी भाषा उद्धट नाही, एक लक्षात ठेव.
तुमची बोलणं तिथे टेक्निकल आहे.
मला बोलत असते, बोलत असते.
नाही नाही, बोलणं नाही.
तू तुझा तू उद्धट आहे का मला सांग, तू उद्धट आहे का?
अहो तसं नाही, तुम्ही मला प्रेमाने जर बोलले असते पोरांना तुम्ही भेटले असते तुम्ही तर हा विषय वाढला नसता आतापर्यंत.
अरे पण याला बोलतो ना मी, मी कुठे मंचरला मंचरवरून येतपर्यंत थांबू शकत नाही तुम्ही लोक. मंचरवरून
नाही, आम्ही जेव्हा फोन केला तेव्हा तुम्ही बोलले कसे? फोन स्पीकर होता, कुठे गेले ते?
काय बोललो फक्त, हा काय बोललो फक्त ऐक ऐक, फोन घ्या फक्त, फोन घ्या.
आता या पोरांनी फोन केला म्हणून मी आलो इथं.
आणि याच्यामध्ये काय बोललो?
तुम्ही जर मला टार्गेट करत असेल, मला म्हणत असेल तो केलं
फोन कसं केला आम्ही?
ए ऐक हे नंदकिशोर दोन मिनिट ऐक, काय म्हणलो?
गुन्हेगारी केलं, विषय असं केला.
फोन घ्या फक्त. याच्या व्यतिरिक्त काय बोललो? तो म्हणतो फोन कसा घेऊ आपण? कोणतरी तुम्ही आले ना मग बंद करा, तुम्ही फोन घ्यायला पाहिजे ना बाबा. मी बाळू मुंडे बोलतोय, मी नंदकिशोर बोलतोय, मला कोणाशी कॉन्टॅक्ट करायचं?
फोन बंद करा आले बा, कोण आले बा नेमकं काय कसं ते तर कळालं पाहिजे.
मी कोणाशी कॉन्टॅक्ट करायचं मंचरवरून? तुम्हाला तुम्हाला तुम्ही शिवीगाळ केली, तुम्हाला काय बोललो तर गोष्ट वेगळी ना. तुम्हाला फक्त काय म्हणतो, तुम्ही फोन घ्या आणि नाव सांगा. समजा नंदकिशोर बोलतोय, संपला विषय दोन मिनिटात.
एवढं याच्यात काय उदरपणा आला सांगू याच्यात काय उदरपणा आला?
मला ते काय बोलायचं मला माहिती आहे.
एक मिनिट साहेब, नाही का तुम्ही, मी सरळ भाषेचा टोन बघा ना तुम्ही, लँग्वेजचा टोन जसा असणार तसं आम्ही बोलणार ना.
ऐक रे जरा थांब, थांब.
मी सरळ सरळ सांगतोय बघा,
ऐका ना, कॉल कोणी केला होता?
तुम्ही काय बोलले आम्हाला का आमच्या गाड्यांना धक्काबुक्की लागली?
तर तुमचा काही असा जर मातीविषयी वाद
हा लावू नका फक्त.
हा
बरोबर आहे ना मग?
असेल ना तर
बरोबर, तुम्ही बोलले
मग मी काय चुकीचं बोललो सांगा.
पोलीस स्टेशनला तक्रार नाही होत, तहसीलला होती.
मॅडम, तक्रारीचं आमचं काही हरकत नाहीये, पण भांडणं वगैरे झाली तर काय करायचं?
अहो मॅडम, तसा विषय नाही आला. विषय असा झाला का इथं आता आले का, ऐका मॅडम एक मिनिट मी सांगतो विषय काय आला माहिती आहे का?
त्यासाठी आम्ही कॉल केला.
फोन केला तर ज्यावेळी तिथं उत्खनन झाली बरोबर का नाही, त्यावेळेस आम्ही सगळ्यांना बोलवतो इथं जर उद्या वाद झाला काय विषय झाला त्यासाठी त्यांनी संरक्षण म्हणून इथं तुम्हाला कॉल केला. बाकी काय विषय नाही.
भांडणं वगैरे झाली तर आम्ही काय करायचं म्हणून
आमचा इथं वैयक्तिक कोणाची माती तर किंवा वैयक्तिक कोणाची जागा पण नाही इथं फोन करायला किंवा वाजवायला.
आम्हाला कॉलरला माहिती काय आली, जर माती चोरी जाती म्हणून अशी आली.
हा हा माती चोरी जाती बरोबर आहे ना मॅडम, माती चोरी जाती पण इथं आम्ही अडवायला आलो, आम्हाला उगा- आमच्यावरती मारा
पण माती चोरी जाती त्याची तक्रार
माती चोरी नाही जात, स्वतः
मारहाण केली सगळे.
मालक आहे इथं, हे बघा.
मालक आहे. माती चोरी जात नाही, स्वतः मालक आहे इथे.
मॅडम, मी मालक.
हा, तो स्वतः मालक म्हणतोय.
तुम्हाला जर काही चुकीचे शब्द वापरले, मारहाण झाली, काय झालं तर तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्या रितसर.
करू
हम्म.
आता मी मालक आहे नाही, चोरीचा माल नाही.
मातीचा माती चोरीला गेली तर त्याच्या आमच्याशी नाही, तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन तक्रार देऊ शकता.
नाही ना मॅडम, माती चोरीचा विषय नाही. विषय काय झालाय कारण माती उत्खनन करणारे लोक आम्हाला उद्या मारू शकतात. आम्ही जर इथं लोकांना आलो.
अरे कोण बाबा, अरे
अहो ऐका ना तुम्ही जरा दोन मिनिट, तुमच्याबद्दल नाही बोलत,
तुमचा विषय नाही, थांबा ना तुम्ही
अरे पण
तुमच्याबद्दल नाही बोलत मी, पण विषय जर इथं काहीतरी विषय
लय पुढे बोलत होता आम्हाला.
पहिली माणसं बघ ना कोण आहेत, मग फोन करा रे
घडायला नको. अहो
ऐका ना, तुमचं
त्यांना.
आता तुम्ही ऐका ना,
मिटलंय ना अगोदर.
आमचा
आमचा काय वाद
झालंय ना?
अहो भांडण नाही, त्यांना
नाही, आमचा वाद नाही, फक्त
आमची
विचार भांडण आहे का?
आम्हाला सांगायचं तुम्हाला
भांडणं झालीच नाही, आमची
हा भांडण
त्याच्यासाठी फोन केला होता.
भांडणं झालीच नाही. फक्त आमचं मी जरा याला उशीर
आपली भांडण आहेत का त्यांना सांग पहिले, आपली भांडण आहेत का त्यांची?
यांची भांडणं नाही, पण
झाला म्हणून इकडे झाली.
हा, भांडणं आहेत का?
उद्या मातीवाले आम्हाला माहित होतं हे मातीवाले कोण जर आलं उद्या तर दुसरे असेल त्यांनी जर पोर आणली विषय मारामारी केली दुनियादारी, त्यासाठी कॉल केला.
बरं या पन्नास पोरांमध्ये विचार, कोणी कोणाला दम तरी दिले का आजपर्यंत? ए कोणी दम दिले का तुम्हाला?
अक्षय
झालंय आता.
अरे पण नाही ना, असं नाही, आपली बरे आहेत राव, असं नाही होत
चला मॅडम, जाऊ दे रे.
तुझ्या
भांडणं काय.
काय वाटलं तर तक्रार द्या.
अंगावर वैयक्तिक ओढून घेतो अक्षय तू.
म्हणणं आहे तुमचं गावकऱ्यांचं?
आमचं म्हणजे मॅडमला आम्ही यासाठी बोलवलं होतं इथं, का जर उद्या जर आता काय आलंय का आम्हाला वा- माहित होतं मातीवाले जर उद्या आम्ही माती चोरी होती इथं बरोबर का नाही, इथं अडवायला आलो जर उ- माती चोरी होती म्हणून जर त्यांनी जर पाच पन्नास बोर आणली किंवा काही विषय केला त्यासाठी आम्ही ती अं, आमच्या एका मित्रांच्या एकशे बाराला फोन केला.
आता ही माती चोरी होते हे तुमचं ठाम आहे का तुम्ही आरोपावर?
हा शंभर टक्के आम्ही हा कारवाई व्हावा ग्रामपंचायत पण आणि सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे या गोष्टीची, कारण
कारवाई व्हावी असं तुमचं म्हणणं आहे का?
ग्रामपंचायत गेल्या वर्षी पण उत्खनन झाले मोठ्या प्रमाणात आणि या वर्षी पण होते.
ग्रामपंचायत याच्यामध्ये मॅनेज आहे मोठ्या प्रमाणात. हा कोणत्याही प्रकार कोणत्याही आता ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता,
मग आता याच्यावर काय व्हावा?
जी गाडी असेल त्यांची किंवा जी सगळे असेल ना त्याच्यामध्ये मॅनेज सगळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यावर उत्खनन जे करतात त्यांच्यावरती पण आणि जे जेवढी मॅनेज आहे ना सिस्टम त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.